Shree Swami Samarth. swami bhakti aaradhana या आपल्या भक्ती चॅनलवर आपले स्वागत आहे. आपल्या सर्वांच्या मनात खूप सारे प्रश्न असतात. आपल्यासोबत काही वाईट झालं तर ते का झालं, असं माझ्याच सोबत का होतं, आपण या सर्व गोष्टींनी त्रासून गेलेलो असतो. पण असाच एक स्वामी भक्त आहे जो स्वामींना एक प्रश्न विचारतो. याच अगोदर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पाहूया तो भक्त स्वामींना काय विचारतो. भक्त म्हणतो, स्वामी माझा हेतू तर चांगला होता, कुणासाठी तरी भलं करण्याचा, मग या व्यक्तीने माझा विश्वासघात का केला आणि अचानक माझ्या वाईट वेळेतले क्षण एवढे लांब का जाऊ लागले? स्वामी म्हणतात, अरे बाळा, विश्वासघात तुझी चूक नाही, ती त्या व्यक्तीची वृत्ती आणि कर्म आहे. तुझ्या मनातला हेतू तर शुद्ध होता, हेच तुझं खरं पुण्य आहे. आणि वेळ लांब जाणे म्हणजे मी तुझा संयम, श्रद्धा आणि सहनशक्ती तपासत आहे. ज्यावेळी तुला वाटेल की काहीच पुढे सरकत नाही, त्याच वेळी मी तुझ्यासाठी नवीन मार्ग तयार करत असतो. तू फक्त श्रद्धा ठेव आणि विश्वास ठेव. जे काय घडेल, जे काय होईल ते सर्व तुझ्या भल्यासाठीच असेल. फक्त हार मानू नकोस. श्री स्वामी समर्थ.